भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मुंबई अदानींच्या घशात घालण्याचा प्रयत्न. शिवसेना भवनातील बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंची भाजप आणि एकनाथ शिंदेंवर टीका. बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला seema hire यांचा विरोध कायम. आमचा विरोध अजून मावळलेला नाही, भाजप आमदार seema hire यांची फेसबुक पोस्ट. दरम्यान सुधाकर बडगुजर भाजपात प्रवेश करण्याची शक्यता. जो शाखाध्यक्ष विभागाध्यक्ष काम करत नाही त्यांना पर्याय शोधा, मनसेच्या बैठकीमध्ये राज ठाकरेंचे थेट आदेश. तीस जूनपर्यंत संबंधित पर्यायांसह पुन्हा अहवाल सादर करण्याचे राज ठाकरेंचे निर्देश. इंद्रायणी नदीवरच्या पूल दुर्घटनेतील मृतांना राज ठाकरेंकडून श्रद्धांजली. पूल धोकादायक होता तर तिथे पूर्ण प्रवेश बंदी का झाली नाही? धोकादायक पूल पाडून नव्याने पूल का बांधला नाही? राज ठाकरेंचा सवाल. इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेमध्ये खरा आकडा समोर आलेला नाही, खासदार संजय राऊतांचा गंभीर आरोप. तर पालकमंत्री म्हणून ajit pawar जबाबदारी घेणार की झटकणार, संजय राऊतांचा सवाल. एरवी तावातावाने बोलणारे आणि नाकाने कांदे सोलणारे ajit pawar आहेत कुठे? इंद्रायणी नदीवरच्या पूल कोसळल्याच्या घटनेवरनं संजय राऊतांचा अजित पवारांवरती टीकास्त्र. कुंडमळा पूल दुर्घटना आणि राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळला त्याला तत्कालीन मंत्री रवींद्र चव्हाणच जबाबदार, संजय राऊतांचा आरोप. रवींद्र चव्हाणांनी अरबी समुद्रामध्ये उडी मारून प्रायश्चित्त घ्यावं, राऊतांचा सल्ला. कुंडमळ्याच्या दुर्घटनाग्रस्त पुलाच्या कामाची निघाली होती वर्क ऑर्डर. दहा जूनलाच काम सुरू करण्याचे आदेश होते. दुर्दैवाने काम सुरू होण्याआधीच जुना पूल कोसळला. काल इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळल्यानंतर योगेश बंड्रेलो वाहून जात असतानाचा व्हिडिओ समोर. योगेश बंड्रेलो यांच्यावरती सध्या तळेगाव दाभाडेतल्या अथर्व रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. इंद्रायणी नदीमध्ये ड्रोनद्वारे पाहणी, कोणीही मिसिंग नाही याची खबरदारी म्हणून ड्रोनद्वारे पाहणी केल्याची जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. nagpur मध्ये भाजपविरुद्ध अजितदादांच्या राष्ट्रवादीतला वाद विकोपाला. महापालिका निवडणुकीत जागा वाटपावरनं दोन्ही पक्षामध्ये चुरस. चाळीस जागा लढवण्यावरती ठाम शहराध्यक्ष प्रशांत पवारांची भूमिका. काँग्रेसचे nagpur शहराध्यक्ष विकास ठाकरेंकडून महानगरपालिका स्वबळावरती लढवण्याचे काँग्रेसचे संकेत. एकशे एक्कावन्न जागेवरती निवडणूक लढवण्याची काँग्रेसची तयारी पूर्ण. आम्ही स्वबळावरती निवडणूक लढवण्यास सज्ज असल्याचं स्पष्ट केलं. nagpur मध्ये बोगस शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये मोठी कारवाई. दिलीप धोटेंना अटक. प्रत्येक शिक्षकाकडून पंधरा लाख घेतल्याचा संशय. दिलीप धोटे विठ्ठल रुक्मिणी बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष. गिरगावात मेट्रो स्टेशनच्या जवळ बसला अपघात. रस्ता खचल्यामुळे बेस्ट बस पाच फूट खोल खड्ड्यामध्ये पडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. गिरगावमधल्या खड्ड्यात अडकलेल्या अडकलेली बस क्रेनच्या सहाय्याने बाजूला काढण्यात आली. रस्ता खचल्यामुळे बेस्ट बस आत गेली होती. Metro in-charge T T Ojha यांची माहिती. मुसळधार पावसामुळे लोणावळ्यातल्या भुशी डॅम लोणावळ्यातलं भुशी डॅम ओव्हरफ्लो. लोणावळ्यामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद. मुंबई शहरासह उपनगरात सुद्धा भरपूर पाऊस. अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचलं. वडाळा पूर्वेच्या परिसरामध्ये सुद्धा पाणी साचलं.
वसई विरार शहरामध्ये पावसाचा जोर वाढला. नालासोपारा पूर्वेकडच्या आचोळे रोड परिसरामध्ये पाणी साचलं. साचलेल्या पाण्यातनं मार्ग काढताना नागरिकांची तारांबळ. मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात. मालाड कांदिवली परिसरामध्ये पावसाचा जोर वाढला आणि सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. कोकण किनारपट्टीवरती समुद्रालाही उधाण. किनाऱ्यावरती तीन ते साडेतीन मीटर उंचीच्या लाटा. समुद्राला उधाण असल्यामुळे नद्यांच्या पातळीमध्ये सुद्धा कमालीची वाढ. मुसळधार पावसाने मुंबई गोवा महामार्गावरती पाणी साचलं, त्यामुळे संगमेश्वर तालुक्यातल्या धामणी ते कांबळेवाडी रस्ता बंद. सिंधुदुर्गाच्या वेंगुर्ले बेळगाव राज्य महामार्गावरील होडावडे पूल पाण्याखाली. रात्रभर मुसळधार कोसळलेल्या पावसामुळे होडावडे पूल पाण्याखाली. सध्या पर्यायी मार्ग, वाहतूक सुरू. ratnagiri च्या संगमेश्वर तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपलं. राजवाडी गावातील सोमेश्वर मंदिराजवळ पुलाचं पाणी. ratnagiri च्या अर्जुना आणि कोदवली नदीला पूर, त्यामुळे राजापूर शहरातील जवाहर चौकात पुराचं पाणी. ratnagiri च्या संगमेश्वर तालुक्यामध्ये जोरदार पाऊस. शास्त्री आणि सोनवी नद्या दुथडी भरून वाहतायत. धामणी ग्रामपंचायतीला पुराच्या पाण्याचा वेढा. ratnagiri तुफान पाऊस. संगमेश्वर तालुक्यातील धामणी गावात पूर परिस्थिती. मुंबई गोवा महामार्गावरती श्रद्धा हॉटेलला पाण्याचा वेढा. मुसळधार पावसामुळे ratnagiri जिल्ह्यामध्ये जनजीवन विस्कळीत. जिल्ह्यातल्या अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. शास्त्री नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे संगमेश्वर इथे रामपेठ बाजारपेठेत गंभीर पूरस्थिती. तळकोकण आणि पश्चिम maharashtra ला जोडणाऱ्या करूळ घाटामध्ये दरड कोसळली. घाटातील मातीचा मलबा आणि दरड रस्त्यावरती आल्यामुळे kolhapur कडे जाणारी वाहतूक ठप्प. संगमेश्वरमधल्या गोळवली गावामध्ये डोंगराचा भाग थेट नदीत कोसळला. मुसळधार पावसामुळे उत्तर ratnagiri मध्ये भूस्खलनाचं प्रमाण वाढलं. नागरिकांमध्ये भीती.